मुला मुलींना बाहेर शिकायला पाठवलं असेल तर अर्जंट हा व्हिडिओ पहा. एका मुलीची घटना संपूर्ण देशात व्हायरल. जेव्हा एका मुलीला आई वडिलांनी शिकण्यासाठी बाहेर पाठवलं होतं, 6 महिने सगळं काही सुरळीत होतं, पण अचानक एके दिवशी या मुलीच्या बाबतीत एक अशी घटना घडली जी पाहून सर्व पालकांची झोप उडाली आहे. सर्व पालकांना सरकारकडून एक तातडीची सूचना देण्यात आली. आता ज्या लोकांचे मुलं मुली बाहेर शिकायला गेले आहेत त्यांनी आता लगेच सावध व्हा अशी सूचना दिली. प्रत्येक आईवडील आपल्या मुला मुलींच्या आयुष्यात अगदी डोळ्यात तेल घालून लक्ष देत असतात, पण जेव्हा त्यांची मुलं शाळेत किंवा कॉलेजला जातात, ती आपल्या नजरेआड काय करतात, त्यांच्या आयुष्यात पडद्यामागे नेमकं काय सुरू असतं याची कल्पना मात्र आई वडिलांना येत नाही. आणि एक अशीच घटना घडली जिने संपूर्ण पालकांचे डोळे उघडले आहे. पालक आता घाबरू लागले आहे, कारण की अशा घटना जर घडत राहिल्या तर मुला मुलींना शाळेत किंवा कॉलेजला पाठवायचे की नाही आता प्रश्न असा निर्माण झालाय. एक मुलगी आई वडिलांनी शिक्षणासाठी बाहेर पाठवली होती. तिच्या बाबतीत एक असा धक्कादायक प्रकार घडला जो अतिशय वेगळा होता. हा प्रकार आधी दाबण्याचा प्रयत्न झाला, पण तिच्या आई वडिलांनी हा प्रकार प्रकाशात आणला. संपूर्ण पालकांना ही माहिती कळावी म्हणून त्या मुलीच्या आईने हा प्रकार पत्रकारांना सांगितला. त्यामुळे हे प्रकरण संपूर्ण राज्यात टीव्ही वर आता आलेलं आहे. हा प्रकार दाबून टाकण्याचा प्रयत्न झालेला, पण अखेर त्या मुलीच्या आईनेच हा प्रकार उघडकीस आणला. अखेर तिची आई म्हणाली की अशी मुलगी कोणाच्याच घरात जन्मू नये. आईने असं वाक्य का वापरलं? मग नेमकं या मुलीने असं नेमकं काय केलं होतं? तिची आईने इतके कठोर शब्दात का बोलली? हा प्रकार का दाबला जाण्याची शक्यता होती? या प्रकरणात या मुलीने नेमकं काय केलं की ज्यामुळे सर्व पालकांची झोप उडाली आहे? चला जाणून घेऊया या प्रकरणाचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. एक घटना जी पुण्यात घडली. पुणे शहर, जिथे पहाटची वेळ होती, जिथे अचानक एके दिवशी एक कॉलेजला शिकायला आलेली मुलगी जी 6 महिन्यापूर्वीच पुण्यात आली होती. सगळं काही सुरळीत, दररोज अभ्यास करायची, दररोज आईवडिलांना फोन करायची, पण अचानक एके दिवशी ती दिसते शिवाजीनगरच्या पहाटेच्या वेळी एका ठिकाणी. अजून पूर्ण पहा उजाडले नव्हतं. शिवाजीनगरचा पुण्यातला एक परिसर, जिथे मात्र एकच चहाचा स्टॉल सुरू होता. थंड वाऱ्याची झुळूक जाणवत होती आणि अशाच वेळी तीच मुलगी, जी 18 ते 19 वर्षाची मुलगी होती, ती तिथे येते. तिच्या चेहऱ्यावर अत्यंत भीती आणि अस्वस्थता स्पष्ट दिसते. ती एकटीच होती, पण तिच्या चेहऱ्यावर प्रचंड गोंधळ होता. तिच्या कपड्यावरून, तिच्या हावभावावरून ती कुठल्या तरी छोट्या शहरातून, छोट्या गावातून पुण्याला आली आहे असं जाणवत होतं. ती मुलगी धुळे शहरातून पुण्याला शिकायला आली. शिक्षणाचं माहेरघर असणारं पुणे, इथे ती मुलगी शिकायला आली होती. 6 महिने पूर्वीच ती शिकायला आली. तिच्या आयुष्यात सगळं काही सुरळीत होतं, पण अचानक शिवाजीनगरमध्ये पहाटे ती एका चहाच्या स्टॉलवर अत्यंत गोंधळलेल्या आणि अतिशय विचित्र स्थितीमध्ये का उभी होती? साहजिकच हा प्रश्न तुम्हाला निर्माण झाला असेल. पण या घटनेचं जेव्हा सत्य उलगडलं तेव्हा जे समोर आलं ते पाहून संपूर्ण महाराष्ट्राची झोप उडाली आहे. पहाटेच्या वेळी चहाच्या दुकानावर ती मुलगी सकाळी नेमकं काय करत होती? भेदरलेल्या अवस्थेमध्ये ती कशासाठी आली होती? हे ऐकल्यानंतर तुम्हाला नक्की धक्का बसेल. चहाच्या दुकानावर ती उभी होती. ती उभी असणाऱ्या एका व्यक्तीजवळ जातं, ती थोडी जवळ तिथे उभी राहते. एक व्यक्ती तिथे चहा पित असतो.
हळूच ती त्या व्यक्तीकडे जाते. त्या व्यक्तीपाशी गेल्यावर ती थोडी लाजते. थोडी घाबरलेल्या अवस्थेत ती मुलगी त्या व्यक्तीला म्हणते, दादा, माझा फोन स्विच ऑफ झालाय, मला एक अत्यंत महत्त्वाचा फोन करायचा, प्लीज तुमचा फोन वापरायला द्याल का? त्या व्यक्तीने त्याला ती तिचा तिला तो फोन दिला. तिने लगेच एका नंबरवर कॉल लावला, पण दुर्दैवानं पलीकडून कुठलाच प्रतिसाद मिळाला नाही. मग ती मुलगी एवढ्या पहाटे एका अनोळखी व्यक्तीकडून फोन घेऊन कोणाला फोन लावत होती? चित्रविचित्र अवस्थेत ती दिसत होती. नेमकं तिचं काय घडलेलं होतं? अखेर ते उघडकीस येणार होतं. हा या घटनेचा पहिलाच एक प्रसंग होता. पण दुसरा प्रसंग जेव्हा उघडकीस आला तेव्हा चहावर उपलब्ध असणारे सगळे लोक ते देखील घाबरले आणि अखेर संपूर्ण महाराष्ट्राला तो धक्का बसला. अखेर तिने फोन केला, दुसरीकडून आवाज आला नाही. तिची अवस्था आणखीनच बिकट झाली. तिच्या डोळ्यात पाणी येऊ लागलं. तिची भयंकर अवस्था पाहून ज्या व्यक्तीनं फोन घेतला होता तो व्यक्ती तिला प्रेमानं विचारतो, बाळा काय झालंय, एवढी का अस्वस्थ आहे? तेव्हा ती थरथरत सांगते, दादा मी ते चहा प्यायला आले होते, मी चहा घेतला, पण त्याचे पैसे द्यायला माझ्याकडे पैसे नाहीये, माझ्याकडे कॅश नाहीये, माझा मोबाईल चार्जिंग नसल्यामुळे फोनपे गुगल पे वापरता येत नाही. तो व्यक्ती तिला म्हणतो, बरं किती रुपये द्यायचे? तर ती म्हणाली, दादा 95 रुपये द्यायचे. तो म्हणतो, काय 95 रुपये? पहाटेच्या वेळी चहाच्या स्टॉलवर चहा नेमकं किती रुपयाला असेल? जास्तीत जास्त 15 रुपये, 10 रुपये किंवा 20 रुपये. पण हे 95 रुपये नेमकं कसे झाले? त्या व्यक्तीला आश्चर्य वाटलं. पण या 95 रुपये मागे एक अशी कहाणी दडली होती जी संपूर्ण महाराष्ट्राच्या पालकाची झोप उडवणार होती. खरं तर हा दुसऱ्या प्रसंगाची सुरुवात होती की ज्याने आता धक्का बसणार होता. आता अखेर त्या व्यक्तीला शंका आली. त्यांनी चहावाल्याला विचारलं, का हो, हिच्या चहाचं बिल 95 रुपये कसं काय झालं? चहावाला शांतपणे उत्तर देतो. ते उत्तर ऐकून त्या माणसाच्या पायाखालची जमीन सरकते, कारण की त्या मुलीने केलंच असं होतं की ज्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण राज्यामध्ये व्हायरल होतोय. तिच्या आईने देखील असं म्हटलं आहे की ही मुलगी अशी कोणाच्या पोटी जन्माला येऊ नये. त्या आईचे जे उद्गार निघाले, इतके कठोर उद्गार त्या आईने का काढले, त्याचं कारण या 95 रुपयाच्या बिलात दडलेलं होतं. अखेर या घटनेचा तिसरा प्रसंग सुरू होणार होता. चहावाला म्हणाला, तिनं फक्त चहा घेतला नाही दादा, तिने एक चहा घेतला, त्यानंतर तिने लगेच एक कॉफी घेतली आणि कॉफी घेत असताना हिने 2 सिगारेट घेतल्या. आता पहाटे 5:45 वाजता एक 18 ते 19 वर्षाची मुलगी सिगारेट घेऊन चहा कॉफी पित होती. हे ऐकून तो व्यक्ती जागीच स्तब्ध झाला. तो त्या मुलीकडे पाहून विचारतो, बाळा तू सिगरेट ओढतेस का? सुरुवातीला ती नजर चोरते, काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करते, पण तिला शब्द फुटत नाही. थोड्या वेळाने ओशाळून मान खाली घालून हो म्हणते आणि तो व्यक्ती तुला विचारतो, बाळा तुझं वय काय? तेव्हा ती 19 म्हणतो. ती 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 त्याला परत तो व्यक्ती तिला पुन्हा विचारतो, तू कोणासोबत आली आहेस? तर त्यावेळेस ती म्हणते की नाही, मी एकटीच आली आहे. आणि त्यावेळेस तो तिला विचारतो की तू इथे रोज येतेस का? त्यावर ती हो म्हणते. ती म्हणते, मी ते रोज चहा प्यायला येते. आता इतके प्रश्न विचारल्यावर त्या व्यक्तीच्या मनामध्ये अजून भरमसाठ शंका येतात. त्या तंत्रित तो चहावाल्याला विचारतो, का हो दादा, ही मुलगी तर चहा प्यायला येते का? त्यावेळेस तो व्यक्ती म्हणतो, नाही, ही मुलगी आज मी पहिल्यांदाच पाहिली आहे. आता सगळ्यात आधी तो व्यक्ती घाबरतो.
त्या व्यक्तीलाही मोठी शंका यायला लागते आणि तीच शंके ज्यावेळेस तो त्या मुलीला विचारतो, त्यानंतर मुलगी जे सांगते त्यानंतरच हे प्रकरण व्हायरल होतं. अखेर मुलीची आई का म्हणाली की अशी मुलगी कोणाच्या पोटी जन्माला येऊ नये? काय झालं होतं? या प्रकरणाचा उलगडा आता होणार होता. या प्रकरणातला तिसरा आणि अतिशय निर्णायक प्रसंग आता उघड होणार होता. त्यावेळेस तो मुलगा अतिशय छोट्या आवाजात, बारीक आवाजात, गंभीर आवाजात विचारतो, बाळा खरं सांग, तू कुठे होतीस, तू इथे का आलीस, मला खरं सांग. त्यावेळेस त्या मुलीने जे काही सांगितलं, जी माहिती त्या व्यक्तीला दिली, ती ऐकून सगळ्या महाराष्ट्राला धक्का बसला. त्या मुलीने नेमकं काय सांगितलं, काय असं वाक्य तिने वापरलं की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात त्या मुलीची चर्चा जर सुरू झाली. ती मुलगी म्हणाली, आदल्या रात्री ती एका तिच्या मित्रासोबत होती. एक असा मुलगा, त्याच्यासोबत ती फ्लॅटवर राहायला गेली होती. आता एक मुलगी जिला शिकायला पुण्यात पाठवलं, ती परस्पर एका मुलाच्या फ्लॅटवर राहायला गेली. रात्रभर तिथेच राहिली. आता रात्रभर तिने काय केलं असेल हे सांगण्याची वेगळी गोष्ट नाहीये. त्यांच्यात सकाळी भांडण झालं. भांडण इतकं विकोपाला गेलं की त्या मुलाने त्या मुलीला पहाटेच्या वेळी फ्लॅटमधून हुसकावून दिलं. ती मुलगी रडत रडत तिथे आली. त्यावेळेस तिला सिगारेटचं व्यसन होतं. तिने आधी कॉफी घेतली, नंतर सिगारेट घेतले. तिचा फोन डिस्चार्ज झाला, बंद पडलेला. आता बिल कसा द्यायचा म्हणून हताश होऊन ती बघत होती. ही माहिती कळाल्यावर त्या व्यक्तीने त्या मुलीची पार्श्वभूमी विचारता त्यांनी लक्षात, त्या मुलीचे वडील आणि आई हे दोघंही शिक्षक होते. त्या मुलीला 10वीला 93% मार्क मिळाले होते, 12वीला 95% होते. इतकी हुशार सुशिक्षित घरातली मुलगी पुण्यात येऊन जर असं करत असेल तर मग ज्या लोकांच्या मुली, ज्यांचे आईवडील अडाणी आहे, तर त्यांच्या मुली काय करत असतील याचा अंदाज लावणं कठीण आहे. तर ही घटना जेव्हा मुलीच्या आईवडिलाला समज, तेव्हा ही घटना आणखीनच जास्त व्हायरल झाली. ज्या व्यक्तीने त्या मुलीला मदत केली त्याच व्यक्तीने या व्हिडिओची ही कहाणी सांगितलेली आहे आणि ज्यामुळे संपूर्ण पालकांची झोप उडाली. आता या घटनेवर तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करा.